नमस्कार. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया UDISEवरील टीचर मॉड्यूलमध्ये टीचर स्टेटस कशा पद्धतीने कंप्लीट करायचं. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी टीचर मॉड्यूलवर लॉग इन करायचं आहे. टीचर मॉड्यूलला लॉग इन केल्याच्या नंतर ह्या अशा पद्धतीचे पेज आपल्यासमोर ओपन होईल. सोप्या पद्धतीने आपण हे सहज मोबाईलवर पण करू शकतो, परंतु मोबाईलवर कधी कधी पूर्ण माहिती दिसण्यास अडचण जाते, त्यामुळे मी तुम्हाला पीसीवर दाखवणार आहे. हे पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर काय मेनू दिलेले इथं पाहू शकता तुम्ही. डाव्या साईडला इथे होम हा मेनू आहे, नंतर खाली शाळेची माहिती दिलेली आहे आणि त्याच्या खाली आले तर खाली दिलेले click here to open teacher D C F to fill the data, म्हणजे आपल्याला जे टीचर डी सी एफ आहे, डेटा कॅप्चर फॉर्मॅट, ते फिल करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. मग मी इथे क्लिक करून हे ओपन करत आहे. आता बघा, ओपन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर हे अशा पद्धतीचं इंटरफेस येईल. इथे काही मेनू आहेत, तुम्ही इथे डाव्या साईडला पाहू शकता. टीचरशी संबंधित काही मेनू आहेत, जसं की import teacher, teacher global search, teacher dropbox, list of inactive किंवा डिलीटेड टीचर आणि सर्च डुप्लिकेट टाईप अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. हे आपण आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचे वापरायचे आहे. जसे की टीचर शोधायचा आहे किंवा डिलीट करायचं आहे, इनॅक्टिव्ह करायचं आहे, त्याच्याशी संबंधित ऑप्शन आहेत. तुम्ही जर इकडं उजव्या साईडला पाहिलं तर इथे school डॅशबोर्ड दिलेलं आहे. जर आपल्याला या मेनूवर परत यायचं तर school डॅशबोर्डवर आपल्याला क्लिक करून परत येता येते. जसं की मी इथे school डॅशबोर्ड क्लिक केलं, आपल्यासमोर पहा तोच मेनू परत आलेला आहे. अशा पद्धतीचा ऑप्शन आहे. इथे वर डाव्या साईडला चेंज पासवर्ड आहे, माय प्रोफाईल आहे, म्हणजे शाळेची प्रोफाईल इथे दिलेली आहे. अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. इथे पाहू शकता तुम्ही स्टेटस दिलेलं आहे, overall status not marked complete, आणि खाली इथेच बाजूला एक ऑप्शन दिलेलं आहे click here to mark complete. परंतु हे कंप्लीट कधी आपल्याला क्लिक करायचं आहे, जेव्हा आपण ही सर्व माहिती चेक करू आणि चेक केल्याच्या नंतर मग ही माहिती कुठं चेक करायची, तर बघा आता खाली आल्याच्या नंतर इथे एक ऑप्शन दिसत आहे तुम्हाला, इथे ॲड टीचर आणि त्याच्या बाजूला इनकम्प्लीट म्हणून आपल्यासमोर एक ऑप्शन दिसत आहे. हे इथे इनकम्प्लीट, इनकम्प्लीटमध्ये माझ्यासमोर दोन टीचर दिसत आहे, म्हणजे दोन टीचरची माहिती मला अपडेट करणे बाकी आहे किंवा इनकम्प्लीट आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, इथे या इनकम्प्लीटवर क्लिक करायचं आहे. इनकम्प्लीटवर म्हणजे इथे समोर जो अंक दाखवते तिथे क्लिक करायचं आहे. जसं की मी आता क्लिक करतो, इथे पहा क्लिक करून ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर त्या शिक्षकाची सर्व माहिती आपल्यासमोर ओपन होईल. ह्या अशा पद्धतीने शिक्षकाचा नॅशनल टीचर कोड जनरेट झालेला तो दिसेल, खाली नाव आणि इतर गोष्टी दाखवतील. आपल्याला काय करायचं आहे, इकडे यायचं आहे आणि इकडं उजव्या साईडला जर पाहिलं तर इथे आपल्याला त्याचं स्टेटस दिसते किंवा ॲक्शन इनकम्प्लीट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे व्ह्यूवर क्लिक करायचं. बघा मी जर इथं व्ह्यूवर क्लिक केलं, इथे डायलॉग बॉक्स दाखवते teacher data is incomplete, to view Details of the teacher data need to be completed, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे आधी त्याच्यासाठी टीचरचा जो डेटा आहे तो कंप्लीट करावा लागेल. तो कशा पद्धतीने बघा, आता मला काय करायचं आहे, हा डायलॉग बॉक्स बंद करायचा आहे आणि नंतर इथं यायचं आहे उजव्या साईडला. इथं उजव्या साईडला आल्याच्या नंतर त्याची जनरल प्रोफाईल पाहायची, नंतर अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल पाहायची आणि खाली तिसरी जी आहे ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स हे क्लिक करायचं आहे. जसं की मी आता जनरल प्रोफाईल ओपन करत आहे. बघा, जनरल प्रोफाईल ओपन केल्याच्या नंतर शिक्षकाची सर्व माहिती इथे दाखवेल. आपल्याला जर याच्यामध्ये काही बदल करायचे असतील, जसे शैक्षणिक पात्रता आहे किंवा इतर गोष्टी, email I D, contact number, तर ते आपण बदल करायचे आहे. आणि बदल केल्याच्या नंतर खाली यायचं आहे. इथे खाली आल्याच्या नंतर एक ऑप्शन दिसते तुम्हाला अपडेटचं, या अपडेटवर क्लिक करायचं आणि हे आपल्याला अपडेट करायचं आहे. जर आपल्याला बदल करायचा नसेल तर ते तसंच ठेवायचं आहे. मग अपडेट झाल्याच्या नंतर इथं उजव्या साईडला एक आपल्याला डायलॉग बॉक्स दाखवते, teacher general profile status information updated successfully, अशा पद्धतीचं इथे आपल्याला पॉपअप विंडो येते. पुढे पहा, आता पुढची माहिती आहे जे की अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल याच्याशी संबंधित आहे, ती आपल्याला अपडेट करायची आहे. जर काही बदल करायचा असेल तर करायचा, अन्यथा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आवश्यक तो बदल करून आपण तिथे अपडेट करायचा आहे. अपडेट केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला तशीच उजव्या साईडला एक विंडो दाखवेल, teacher appointment and teaching details information updated successfully. त्यानंतर आता पुढचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. पुढचं पेज आपण पाहायचं, सर्व माहिती चेक करायची आणि चेक करणं झाल्याच्या नंतर आपल्याला आपलं हे पण स्टेटस अपडेट करायचं आहे. आता बघा, इथे एक नवीन ऑप्शन ॲड केलेला आहे. हा प्रश्न पाहू शकता तुम्ही, whether teacher is C T T S TET qualified, म्हणजे काय विचारलेलं आहे की टीचर सी टी टी किंवा स्टेट टी ई टी qualified आहे का. जर असेल तर म्हणजे पूर्वीच्या शिक्षकांना हे लागू नव्हतं, परंतु नंतरचे जे शिक्षक आहेत त्यांना लागू आहे, त्याच्यामुळं तुम्हाला हा बदल करणं महत्त्वाचं आहे. तर इथं हे लक्षात घ्या, इथं जर तुम्हाला लागू असेल तर येस करा, नाहीतर नो करा. जसं की आता माझ्या शाळेतील हा शिक्षक सी टेट पास आहे, त्यामुळे मी इथे येस करत आहे. आता येस केल्याच्या नंतर खाली विचारलेलं आहे if yes year of qualifying, आपल्याला वर्ष विचारलेलं आहे क्वालिफाय झालेल्याचं, तर ते आपण वर्ष टाकायचं आणि नंतर सर्व माहिती भरल्याच्या नंतर इथे आपल्याला अपडेट करायचं आहे. आता बघा, तिन्ही प्रोफाईल जसं की जनरल प्रोफाईल आहे, अपॉइंटमेंट अँड टीचिंग आणि ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स, ह्या तिन्ही प्रोफाईल आपण जेव्हा अपडेट करू तेव्हा आपल्यासमोर हे व्ह्यूचं जे ऑप्शन आहे ते ओपन होईल. सुरुवातीला हे ऑप्शन ओपन होत नव्हतं. आणि अजून एक फरक आपल्याला जाणवेल, हे ज्या प्रोफाईल आहेत तिन्ही प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर इथं पाहू शकता यांचा कलर ग्रीन झालेला आहे तिन्ही प्रोफाईलचा, आणि खालच्या ज्या अपडेट करायच्या बाकी आहेत त्याचा आधीचा जो आहे तोच कलर आहे. तर हा फरक आपल्या लक्षात येईल जेव्हा अपडेट होईल तेव्हा. आता जसं की मी व्ह्यूवर क्लिक केलं तर माझ्यासमोर व्ह्यू हे व्ह्यू हे ऑप्शन ओपन होईल. तुम्ही पाहू शकता व्ह्यूवर क्लिक केल्याच्या नंतर शिक्षकाची सर्व वर नाव आणि खाली general profile, appointment pro and teaching profile आणि ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स हे सर्व ओपन होईल. अशा पद्धतीची माहिती ओपन होते. आता काय करायचं आपल्याला, बाकीच्या सर्व शिक्षकाची माहिती इथे आपल्याला अपडेट करायचे. आणि अपडेट केल्याच्या नंतर आपण इथे उजव्या साईडला जर पाहिलं तर आपल्याला काही इथे बदल झालेले दिसतील. जसं की तुमच्या ज्या प्रोफाईल आहे त्या प्रोफाईल सर्व ग्रीन कलरमध्ये दिसतील आणि सर्व शिक्षकाच्या तिथे, जसं की आपण आता सर्व शिक्षकाची जी काही माहिती अपडेट करायची होती किंवा बदल करायचा होता ते सर्व करून घेतल्याच्या नंतर ह्या प्रोफाईल आपल्याला अशा पद्धतीच्या ग्रीन कलरला दिसतील. आणि अजून एक गोष्ट लक्षात घेण्यायोग्य आहे की आपल्याला जे ॲक्शन किंवा स्टेटस आहे याच्यामध्ये आपल्याला त्या शिक्षकाचा स्टेटस दाखवेल, जे की कम्प्लिटेड म्हणून येईल. म्हणजे आपण त्याची प्रोफाईल आता कंप्लीट केलेली आहे, पूर्ण माहिती भरलेली आहे किंवा अपडेट केलेली आहे, अशा पद्धतीने आपल्याला स्टेटस दाखवेल. आता हे सर्व झाल्याच्या नंतर, सर्व अपडेट आणि माहिती भरणं झाल्याच्या नंतर त्याचबरोबर आपल्याला एखादा शिक्षक इम्पोर्ट करायचा आहे, डिलीट करायचा आहे, कमी करायचा आहे, ट्रान्सफर करायचा आहे, या सर्व क्रिया झाल्याच्या नंतर आपण परत डॅशबोर्डला जायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही उजव्या साईडला school डॅशबोर्ड नावाने एक मेनू दिलेला आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आणि मागे यायचं आहे. जसं की मी आता क्लिक करून परत आलो. आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे यायचं आहे. हे पहा, इथं आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे पाहायचं आहे की जसं की इथं काउंटमध्ये दिलेलं आहे माझ्या शाळेमध्ये टोटल शिक्षक दोन आणि खाली नॉन रेग्यु नॉन रेग्युलर किंवा टीचर किंवा स्टाफ काही आहे का, तर ते नाही, आणि टोटल टीचर दोन आहेत. आणि इथं पुढं दिलेलं आहे पहा इनकम्प्लीट स्टेटसमध्ये, इथं पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये झिरो दाखवलेले, म्हणजे माझे जे शिक्षक आहेत काही इनकम्प्लीट आहेत का, तर नाही, झिरो झालेले, म्हणजे माझे सर्व शिक्षक अपडेट झालेले. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी इथे नॉन टीचिंग स्टाफ पण आहे, ते जर असेल तर ते आपण फिल करून डेटा अपडेट करून पुढे जायचं आहे. मग आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला इथं वर यायचं आहे आणि वर आल्याच्या नंतर इथं पाहू शकता तुम्ही इथे click here to mark complete असा ऑप्शन आहे, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. Click here to mark complete इथे क्लिक करून हे ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर हे आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन येईल. आता ही स्क्रीन आल्याच्या नंतर इथे पाहू शकता काही ही स्क्रीन आल्याच्या नंतर आपल्यासमोर काही बेसिक माहिती दिलेली आहे, जसं की आपल्याकडे रेग्युलर स्टाफ दिलेला आहे, त्यानंतर नॉन रेग्युलर स्टाफ दिलेला आहे, टोटल स्टाफ पोझिशन दिलेली आहे दोन्ही मिळून, आणि नॉन टीचिंग स्टाफ पण दिलेला आहे, अशा पद्धतीचे. आणि इनकम्प्लीट किती राहिलेले, तर माझे इनकम्प्लीट झिरो झालेले. आपण पण आपले जे इनकम्प्लीट टीचर होते ते पूर्ण कंप्लीट करून घ्यायचे, म्हणजे इनकम्प्लीटमध्ये झिरो राहतील. आता हे झाल्याच्या नंतर खाली यायचं, इथं रिमार्कमध्ये आपल्याला काहीतरी रिमार्क लिहायचं आहे आणि नंतर खाली एक आपल्याला डिक्लेरेशन दिलेलं आहे, I hereby declare and certify the following points and mark data Of teacher update and completed till the date. म्हणजे आपण काय केलेलं आहे की क- वर जे शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकाचा डेटा आपण आताच्या तारखेपर्यंत अपडेट केलेला आहे. अशा पद्धतीचं तिथे डिक्लेरेशन द्यायचं, त्याला टिक करायचं आहे. टिक केल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे आणि खाली येऊन आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता अपडेट स्टेटस हे जे आहे तर याच्यावर क्लिक करायचं आहे. हे पहा, आता माझा रिमार्क लिहिलेला आहे, मी इथे टिक केलेला आहे आणि खाली अपडेटवर आता क्लिक करत आहे आणि माझी टीचर प्रोफाईल कंप्लीट करत आहे. तुम्ही जेव्हा अपडेटवर क्लिक करता तेव्हा तुमच्यासमोर हे अशा पद्धतीचं कन्फर्मेशन पेज ओपन होईल. हे असं कन्फर्मेशन पेज येईल, त्याला आपल्याला कन्फर्म करायचं आहे. जर आपल्याला टीचर मॉड्यूल मध्ये हे कंप्लीट करायचं असेल तर इथे कन्फर्म करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आता बघा, मला एक सूचना आलेली आहे, some required fields are missing, म्हणजे काहीतरी माझ्याकडून चुकलेलं आहे. आता बघा त्याच्या संबंधित आपल्याला इथं दिलेलं आहे. बघा इथं सूचना देईल, please enter remark with minimum twenty character, म्हणजे हा जो रिमार्क आहे तो आपल्याला कमीत कमी वीस कॅरेक्टरचा लिहावा लागेल. तो कमी अक्षराचा असल्यामुळे हे घेतल्या गेलेलं नाही. आता पुन्हा अपडेटवर क्लिक करून मला कन्फर्मेशन द्यायचं आहे आणि कन्फर्मेशन दिल्याच्या नंतर पहा इथे तुम्ही वर पाहू शकता इथे सूचना आलेले school स्टेटस अपडेटेड सक्सेसफुली. आणि इथे खाली पण पाहू शकता तुम्ही या डायलॉग बॉक्समध्ये ओव्हरऑल स्टेटस मार्कड कम्प्लिटेड, म्हणजे हे जे teacher module आहे ते आता इथे कंप्लीट झालेलं आहे, इथे आलेलं आहे मार्क्ड कम्प्लिटेड म्हणून, अशा पद्धतीचं आहे. आता या अशा पद्धतीने आपल्याला आपलं जे teacher module आहे त्याच्यामध्ये ही प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.